मला असं वाटतंय की आता तृप्ती देसाई यांच्याबद्दल बोलणं मला तर नको वाटतंय, परंतु आता तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून बोलते, कारण की आम्ही शिवसैनिक आहोत, बाळासाहेबाचे शिवसैनिक आहोत. आम्ही महिला आयोगालय म्हणून काम करत नाही. जेव्हा आमच्याकडे संघटनेचे जिल्हा प्रमुख पद होतं, जेव्हा आम्ही शिवसैनिक म्हणून काम करत होतो, तरीसुद्धा आम्ही महिलांसाठी काम करत होतो. आज आम्ही महिला एक सदस्य म्हणून मी काम करत नाही, तर एक महिला म्हणून या ठिकाणी काम करते. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब महिलांसाठी अनेक विषय घेऊन आज तुम्हाला माहिती आहे महिलांच्या अनेक यो योजना, कल्याणकारी योजना आहेत. आमच्या नेत्या नीलमताई गोरे महिलावर चांगलं काम करत आहेत. आणि आज माझी सहा महिन्यापूर्वी Shivsena च्या कोट्यातून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझी नियुक्ती या महिला एक सदस्य म्हणून झाली. जेव्हापासून माझी नियुक्ती झाली तेव्हापासून मराठवाडा दौरा मी काढलेला आहे, संभाजीनगर नगरचा दौरा काढला, त्याच्यामध्ये एकपासून तर शेवटपर्यंतचे विषय मी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. संबंधित त्याला साक्षीदार आपले जिल्हाधिकारी आहेत, समाज कल्याण अधिकारी आहेत, एस पी आहेत. बीडचा दौरा झाला, जालन्याचा दौरा झाला, आता नांदेडचा जिल्हा झाला. कारण की बाळासाहेबांची तुम्हाला माहिती आहे विचार होते की ऐंशी टक्के तुम्ही काय करा, समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा. आम्ही ऐंशी टक्के समाजकारणच करतोय. मग एवढं करत असताना तुमच्याकडे महिला एक सक्षम आहे, महिला आयोगाच्या अध्यक्षही सक्षम आहेत. त्यामुळं कोण काय बोलतंय आम्ही ह्याच्याकडे लक्ष देत नाही, आम्ही काम करण्याकडे लक्ष देतो. आम्हाला जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. आता कसं आहे, काम करणारा असे लोक बोलत असतात, मग बोलणाऱ्या लोकांकडे आम्ही लक्ष देत नाही, आम्ही कामाकडे लक्ष देतो.